राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं हुतात्मा दिनाचं औचित्य साधून चार हुतात्म्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहराच्या वतीनं हुतात्मा दिनाचं औचित्य साधून माजी अध्यक्ष भारत जाधव, शंकर पाटील आणि युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांच्या हस्ते चार हुतात्म्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना माजी अध्यक्ष शंकर पाटील म्हणाले की, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील काही घटना ठळकपणे सर्वांना ज्ञात आहेत, तर काही घटनांविषयी फारशी माहिती उपलब्ध नाही. भारताच्या इतिहासातील अशीच एक महत्त्वपूर्ण घटना म्हणजे सोलापूरचा स्वातंत्र्य लढा. या लढ्याच्या माध्यमातून सोलापूरनं देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या 17 वर्षांपूर्वीच 4 दिवसांचं स्वातंत्र्य उपभोगलं होतं. 9, 10, 11 आणि 12 मे 1930 असे एकूण 4 दिवस सोलापूर स्वतंत्र होतं. त्या कालावधीत देशात इतर अनेक शहरांमध्येही आंदोलनं झाली, पण केवळ सोलापूर शहरात मार्शल लॉ लावून ब्रिटिश सरकारनं ते लष्कराच्या ताब्यात दिलं होतं. ब्रिटिश सरकारच्या 150 वर्षांच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी करण्यात आलेलं एकमेव शहर म्हणजेच सोलापूर, अशीही इतिहासात नोंद आहे. अखेर या संपूर्ण घटनाक्रमादरम्यान 12 जानेवारी 1931 रोजी सोलापुरातील 4 हुतात्म्यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली होती. यावेळी महिला शहराध्यक्षा सुनीता रोटे, शहर युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, मनीषा माने, रेखा सपाटे, सुप्रिया लोमटे, सारिका नारायणकर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, खजिनदार सुनील इंगळे, सामाजिक न्याय विभाग प्रदेश चिटणीस प्रवीण वाडे, वैद्यकीय विभाग प्रदेश सरचिटणीस राहुल बोळकोटे, सोशल मीडिया शहर अध्यक्ष शक्ती कटकधोंड, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू, राकेश सोनी, विजय भोईटे, VD Gaikwad, Birappa Bandgar, Baliram Edke, Suryakant Shivsharan, Pramod Bhawal, Sandeep Salunke आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.